संजायते, संगात संजायते. त्या संघामुळे जे नाही करायला पाहिजे, जे नाही वाटायला पाहिजे, जी इच्छा व्हायला नाही पाहिजे, ती इच्छा संघामुळे होते. म्हणजे कामना, संगात संजायते काम म्हणजे कामना, कामना म्हणजे इच्छा. तुम्हाला त्या संघामुळे ती इच्छा निर्माण होते. दारुड्यासोबत गेले दारू पिणार, तंबाखू खाणाऱ्यासोबत गेले तंबाखू खाणार, पुड्या खाणाऱ्यासोबत राहिले पुड्या खाणार. जसा जो असेल त्याचा जसा तुम्हाला संघ तसं तुम्ही बनणार. लक्षात ठेवायचं का, त्यासोबत राहिल्याने ती कामना आपोआप जागृत होते. संघात संजायते काम. आणि मग तुमच्या इच्छेला आता घरी कळायला आई बापाला, वडील भावाला, घरातल्या जबाबदार व्यक्तीला की बाबा हा चुकीच्या मार्गाला चालला, आता हा असं असं करतोय, मग ते तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करतात. त्या तुमच्या कामनेला प्रतिरोध करण्याचा प्रयत्न करतात, हे तू करू नको, असं तू वागू नको, असं म्हणायला सुरुवात झाली की आपल्याला राग यायला सुरुवात होतो, क्रोध निर्माण होतो. जो सांगतो आपल्या भल्याचं त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये क्रोध निर्माण होतो. कामात क्रोधो जायते. तुमच्या कामनेला जो टोकेल, जो प्रतिरोध करेल, त्याच्याबद्दल तुमच्या मनात तिरस्कार व्हायला निर्माण होतो. आपल्या हिताचं ना अनहिताचं तिथं काही कळत नाही. तर मला हे करू दिलं नाही, मला हे करू दिलं नाही, मग आपला क्रोध एवढा अनावर होतो की मग आपण आई पाहत नाही, बाप पाहत नाही, वडील पाहत नाही, आपल्या
झाली, सुरुवातच झाली मग ती.
त्यांचा सूडबुद्धीने पेटवून उठतो आपण, सूडबुद्धीने. आणि कामात क्रोधो बीज आहे ते क्रोधात भवती समूह. आणि असा क्रोधाला जो विरोध केला समूह निर्माण होतो. मला असे म्हणले, मला तसं म्हणले, मला दिलं नाही, मला केलं नाही, मोह निर्माण होतो. का नाही केलं, द्यायला पाहिजे होतं, का नाही दिलं, माझ्या हक्काचं आहे, मी त्यांचा नाही का, मी त्यांचं कोण लागत नाही का, अमुक अमुक ढमुक ढमुक. आणि समूहास पृथ्वी भ्रम. असा मोह जेव्हा तुमच्यावर हवे होतो त्यावेळेला तुमची बुद्धी काम करत नाही, बुद्धी भ्रष्ट होते. सत्सद विवेक बुद्धी ज्याला आपण म्हणतो, जे बुद्धीचं नियंत्रण आपल्यावर पाहिजे आणि चांगला विचार त्यावेळेला आपण करून, हे भाऊ माझ्या हिताचं आहे, मला हे जे सांगतात किंवा जे नको करू म्हणतात माझ्या आत्महिताचं आहे, माझ्यासाठी खूप फायदेशीर आहे, हा विचार त्या ठिकाणी येत नाही. का म्हणले असं, मला मला असं का केलं, बुद्धिभ्रष्ट होते. आणि बुद्धिभ्रष्ट झाले की आपलं नियंत्रण सुटल्यावर चूक घडतेच. क्रोधात भवती समोह, समोह स्मृती विभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धीचा नाश होतो. आणि बुद्धी नाशलो काय, बुद्धीचं नियंत्रणच संपलं आपल्यावरचं, पुढं काय घडेल एका क्षणात काहीच. म्हणून तेव्हा झालं एक क्षणात काय घडतं
सांगू शकत
अहो, काही जन्म निघून जातात तर ते पाप फिटत नाही.
इतक्या दुःखाच्या खाईमध्ये जातो. किती वेळ लागला स्ट्रगल दाबायला?
क्षण, क्षण लागला.
काही क्षण. समोरच्याचा प्राण गेला.
संपलं.
नित्य नरकाला गेला ना, चौकडीच्या नरकाला गेला.
चौकट नरकाला गेला.
60 लाख वर्ष. एक व्यक्तीची हत्या जर घडली आपल्या 60 लाख.
7 लाख वर्ष आयुष्य. 60.
60 लाख एक चौकडी.
एक चौकडी.
एक चौकडी.
कराडला तर मग काही नाही, कोटीच्या घरात गेला.
32 16, 32 16 8 3 4.
गरम गरम समोसा.